सुनसगाव गोजोरा रस्त्यावर वाहतूक ठप्प होण्याच्या मार्गावर. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव गोजोरा रस्त्यावर एक बाजू सुद्धा व्यवस्थित केली नसल्याने वाहतूक ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. या रस्त्यावर सतत चिखल होत असून अवजड वाहने तर बंद झाली आहेत. विशेष म्हणजे या रस्त्यावर सुनसगाव शिवारात कंपन्या असून कच्चा माल आणणारी वाहने बंद झाली आहेत. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
नमस्कार, आमची फॅक्टरी सुनसगाव ते बोदवड रस्त्यावर आहे. तरी पावसाळ्यामध्ये यांनी रस्त्यांचं काम चालू केलेलं आहे. रस्त्याचं काम करणे वाईट नाही आहे, पण वातावरण पाहून केलं असतं तर ते आमच्या कंपनीसाठी चांगलं झालेलं असतं. त्याच्यामुळे पण एम्प्लॉईला येण्या जाण्यामध्ये त्रास होत आहे. एका साईडने त्यांनी पट्टा बनवून ठेवलेला आहे, दुसऱ्या साईडने पूर्ण गारा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकता किंवा येऊन बघू शकता तुम्ही तिथे.
आम्ही या कंपनी कंपनीचे एम्प्लॉई आहे आणि तो जो आम्हाला याय जाण्यासाठी जो त्रास होतो आहे तो भरपूर होतो आहे. त्याच्यामुळे काय होतं की एका साईडला गाड्या दाबाव्या लागत आहे आणि ज्या आमच्या कंपनीच्या पण ज्या गाड्या आहेत ते यायला जायला थोडा त्रास होतो आहे. त्याच्यामुळे माझे असे एक रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर थोडं काम तुम्ही परत पटकन सुरू करायला पाहिजे. आणि कच्चा माल जो येण्या जाण्यासाठी जो आमच्या ज्या गाड्या आहे त्या गाड्यांना पण त्रास होतो आहे भरपूर.
नमस्कार साहेब, आम्हाला रो रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही जे वन साईड रस्ता केलेला आहे आणि एक एक साईडचा बाकी आहे, त्यामुळे चिखल होत आहे, पब्लिक पडत आहे, गाड्या स्लिप होत आहे. आम्ही सुद्धा पडू दोन दोन वेळेस पडलो, पायाला जखम झालेली आहे. हा प्रॉब्लेम कोण सॉल्व करेल? तुरंत आमचा प्रॉब्लेम सॉल्व करावे. आमच्या माणसांना भरपूर प्रॉब्लेम चालू आहे व कंपनी माणसं येत नाही ड्युटीवरती. हां, आम्हाला डबल डबल ड्युट्या करायला लागत आहे. हा प्रॉब्लेम कोण सॉल्व करेल? हे तुमच्या रस्त्याचं काम तुम्ही तुरंत व्यवस्थित करावं.